ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कथा आहे एका महानगरपालिकेची. घवघवीत यश संपादन करून देखील महापौर पदासाठी इतरांच्या मदतीची गरज. हो, राजकारणाच्या पटलावरचा सांगली जिल्हा कधी काळी डझनभर असे मंत्री या जिल्ह्यात असायचे, उठबस असायची. या जिल्ह्यानं आतापर्यंत राजकारणाच्या पटलावर अनेक मुख्यमंत्री दिले, अनेक मंत्री दिले आणि याच सांगली जिल्ह्यात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत कमळ फुललं. कमळ फुलल्यानंतर अनेकदा महापौर पदासाठी नेहमीच भाजपाची गोची झालेली दिसते. गतवर्षीही अशीच घटना घडली. सत्ता सिंगल लार्जेस्ट भाजपा असून देखील महापौर शेवटच्या 2.5 वर्षात राष्ट्रवादीचा होता आणि यंदाही हीच घटना घडली. गोळाबेरीज केली तरी बहुमताचा आकडा काही नाही, पण सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजपात सांगली मिरज कुपवाड हद्दीत झाली. सांगली महापालिकेत भाजपा सर्वाधिक जागा निवडून आली, मात्र अन्य पक्षाची मदतीची गरज यंदाही लागणार आहे आणि त्या पक्षांकडून विश्वासार्हता मिळणं फार कमी, कारण मागच्या वर्षात भाजपाचे सर्वाधिक उमेदवार असून पण राष्ट्रवादीचा महापौर होता. आयात नेते, गटबाजी आणि अपूर्ण बहुमत यामुळं सत्ता स्थापनाचे स्वप्न अधुरं राहिले आणि आता गरज आहे इतर पक्षांची. तिकीट वाटपापासून ते अगदी निवडणुकांचा प्रचार करताना एकमेकाचे पाय खेचायची वृत्ती. महापालिका निवडणुकीत 39 जागा मिळवून देखील भाजपानं आपलं वर्चस्व सिद्ध करून देखील आता इतर पक्षांची मदत घ्यायची वेळ आली आहे. बहुमतांसाठी अन्य पक्षाकडे आता मागणी करावी लागते. खरंच ही दुःखाची बाब. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महापालिका निवडणुका नजरेसमोर ठेवून आयात नेत्यांची मांदियाळी पक्षाच्या तंबूत जमाही केली. या तुलनेनं कमी जागा लढवून काँग्रेसनं घवघवीत यश संपादन केलं. जय वीरूची जोडीनं कमाल दाखवला. सीमित होतं पण चांगलं. तर ऐनवेळी मैदानात उतरून शिंदे शिवसेनेनं महापालिकेच्या राजकारणात प्रवेश करण्याचा इतिहास घडवला. या निवडणुकीत अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीनं 16 जागा पटकावल्या.
मूळच्या शरद पवार यांच्या पक्षाची जागा या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं घेतली. राज्याचे नेते ओळखत असलेल्या आमदार जयंत पाटील यांचे राजकारण मात्र वाळवा मतदारसंघापुरतेच मर्यादित होते की काय, अशी स्थिती सांगलीकरांनी निर्माण केली आणि एकूणच इतर पक्षांनीही त्यांना खिंडीत गाठलं असं बोललं जातंय. राज्यात व केंद्रात भाजपाची सत्ता, सांगली मिरजेचे आमदार भाजपाचे असल्याने महापालिकेतही याच पक्षांकडे इच्छुकांचा ओढा राहणार हे स्पष्ट होतं. तरीही गेल्या 6 महिन्यात पक्षात अनेक नेते आयात केले आणि हीच चूक भाजपानं केली की काय. पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी सांगितलं होतं की आम्ही काही झालं तर 55 जागा या ठिकाणी निवडून आणू, परंतु 39 जागा म्हणजे बहुमताकडे जाण्यास याच कारणानं त्यांना विलंब होतोय. आयात केलेले नेते यांच्याचमुळं हा पराभव भाजपाला आला, कारण न कळत नाराज असलेल्या भाजपवासियांनी अनेक ठिकाणी छुप्या पद्धतीनं, मोठ्या मोठ्या नेत्यांनी छुप्या पद्धतीनं इतर पक्षांना मदत केल्याचं स्पष्ट होतंय. उदाहरणार्थ वॉर्ड क्रमांक 11 मध्ये अनेक भाजपवासियांनीच काँग्रेसला छुप्या पद्धतीनं मदत केली. वॉर्ड क्रमांक 14 मध्ये देखील भाजपच्याच काही नेत्यांनी मदत केल्याची चर्चा. वॉर्ड क्रमांक 11, वॉर्ड क्रमांक 14 अशा अनेक ठिकाणी दिग्गज भाजपच्या नेत्यांनीच विरोधी पक्षाला मदत केली अशी चर्चा आहे. किती खरं किती खोटं आपल्याला कल्पना नाही. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशासोबत मदन पाटील यांचा गट भाजपवासी झाला. हे कमी होते की काय म्हणून भाजप विरोधात 2 वेळा विधानसभा लढविणारे पृथ्वीराज पाटील यांना देखील भाजपानं आयात केलं आणि यामुळे भाजपमध्ये आयारामांची आता मोठी गर्दी झाली आहे. हा कुठंतरी राग जुन्यांना सलतोय बर का. आमची किंमत वाढावी म्हणून अनेकांनी चुकीच्या पद्धतीनं निवडणुकीत काम केल्याची चर्चा आहे. ज्या पद्धतीनं नेते नाराज होते त्या पद्धतीनं अनेक कार्यकर्त्यांनी देखील काँग्रेसमध्ये असेल, अनेक विविध पक्षात प्रवेश केला, शिवसेनेत असेल, आणि ती मदत इतर पक्षांना झाली आणि त्यामुळं या ठिकाणी भाजपाचा बहुमताकडे जायचा आकडा जो आहे तो कमी झाला असं बोललं जातं. कारण डोक्यात सल होती, राग होती. अनेक नेत्यांनी पण हे काम केलंय, अनेक कार्यकर्त्यांनी केलंय, असं ज्या त्या वॉर्डातले कार्यकर्ते बोलतायत. उमेदवारी देत असताना याचा ताण पक्ष नेतृत्वाला आला, कारण आयारामांची संख्या वाढली होती. उमेदवारी देत असताना हे स्पष्ट दिसलं, आपण अनेक ठिकाणी त्याच्या बातम्याही पाहिल्या, पण यामुळे निष्ठावंतावर कट्यार काळजात घुसली अशी परिस्थिती निर्माण झाली. पक्षात आयारामांचा गट, निष्ठावंतांचा गट, आमदार, त्याचप्रमाणे इनामदारांचा गट, आमदारांचा गट, सांगलीच्या आमदारांचा गट, मिरजेच्या आमदारांचा गट, नव्यानं आलेल्या पक्षात निवडणुकीसाठी उभा राहिलेल्या आमदारकीला त्यांचा गट, कधी काळी आमदार एकदा होते त्यांचा वेगळा गट, कधी काळी पक्षात सुरुवातीपासून होतो पण आम्हाला आता काही पदच नाहीयेत अशा नाराजांचा गट, अशा पद्धतीनं अनेक गट या ठिकाणी भाजपात दिसले आणि हाच भाजपाला दणका बसण्याचं प्रमुख कारण आहे, नाराजी. यातून महायुतीतील मित्र पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाशी जागा वाटपाबाबत तडजोड झाली नाही. भाजपची उमेदवारी मिळत नाही म्हटल्यावर अनेकांनी शिंदेच्या शिवसेनेत एंट्री केली. ऐनवेळी स्वीकारून प्रसंगी विरोधकांशी संगनमत होणे अपेक्षित आहे. ह्या वॉर्डात मला असं केलंय तर त्या वॉर्डात मी बरोबर कार्यक्रम करतो असं म्हणत एका वेगळ्याच आवेशात भाजप फुटीरांनी काम केलं. एकूणच या सगळ्यामुळं भाजपाची वजाबाकी झाली. 2018 मध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपाने 41 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलं होतं, तरी देखील शेवटच्या 2.5 वर्षात राष्ट्रवादीचा महापौर झाला होता, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणजे राजकारण किती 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 राजकारणात विश्वासार्हता कशी आहे याला प्रश्नचिन्ह आहे. मग चिडलेला जो कुणी होता, जो नेते असतील किंवा किती फटका पडला असेल ह्याचा विचार करावा. प्लस होण्याऐवजी वजाबाकीच झाली. आमदार खाडेंनी, शेखर इनामदारांनी आणि आमदार गाडगीळांनी काही जागांसाठी हट्टच धरला होता, हे निवडणुकीत स्पष्ट झालं.
काही लोकांनी तर टेंडर भरणाऱ्या लोकांना आपलंसं केलं आणि त्यांना निवडून आणलंच. आता ही नावं मी नव्यानं घ्यायला नको, तुम्हा सर्वांनाच नावं माहिती आहे. याचाही फटका बसला. तर सूर्यवंशी आणि आवटी यांना जागा वाटपात ते म्हणतील त्या पक्षाचे एबी फॉर्म दिले आणि यातून पक्षात दबावाचे राजकारण गतवेळीप्रमाणे चालणार नाहीच याची शाश्वती कोण देणार, हा मात्र प्रश्न निर्माण झाला. महायुतीत सत्तेत एकत्र असतानाही जागा वाटपाच्या बोलण्यामध्ये गुंतवून ठेवत मित्रांना दुखावले. जनसुराज्य, शिंदे सेना यांच्या उमेदवारांमुळे भाजपला काही हक्कांच्या जागावर पाणी सोडावे लागले. राष्ट्रवादी अजित पवार गटानं तर पहिल्यापासून सौता सुभाच मांडला होता, त्याची दखल घेतली गेली नाही. यामुळेच भाजप सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरला असला तरी सत्तेचा काटेरी मुकुट ते सहजासहजी मिळवत नाहीत, त्यांच्या डोक्याला तो टोचत राहणार नाही याची काळजी मात्र 5 वर्ष आता घ्यावी लागणार आहे. स्पष्ट बहुमत असताना 2.5 वर्ष महापौरमध्ये काय घटना घडल्या हे माहीत असताना आता पुन्हा भाजपाला काळजी ही घ्यावी लागणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि भाजपानं आता तरी एक हाती नेतृत्व दिलं पाहिजे. भाजपात जे पालकमंत्री गट, आमदार गट, हा नेता गट, तो नेता गट, नव्यानं आलेल्या नेत्यांचा गट, या नेत्यांच्या गटामुळं भाजपाचा जरी विजय झाला असेल पण सत्ता स्थापनेपर्यंत पोहोचू शकत नाही. 55चा आकडा पालकमंत्री सांगणारे बॅकफूटवर गेलेत, 39 वर आलेत ते भाजपातल्या अंतर्गत राजकारणामुळे, अशी नागरिकांच्या जोरदार चर्चा आहे. त्याबाबतचा आम्ही रिपोर्टही केला, अनेक लोकांचे बाईट्स घेतलेले आहेत, ते आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी तुम्ही माझं चॅनल जरूर बघा. मी म्हणत नाही, जनता म्हणते. केवळ सर्वात मोठा पक्ष म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेण्यात भाजपाला काहीच अर्थ नाही ना नेत्यांनी स्वतःचं कौतुक करून घेण्यात अर्थ आहे. कारण
भाजपात एकनिष्ठ असणाऱ्यांनी भाजपासाठी मनापासून काम केलेले, पण फुटीर असलेल्यांनी भाजपाच्या विरुद्ध काम केले. मला नाही मिळत तर त्याला अडव आणि तो अडवलेला मला अडवतोय म्हणून त्याला अडव, असंच सांगलीत एकूण भाजपात राजकारण पाहायला मिळतंय. काय वाटतंय दर्शक हो, चाललेली चर्चा खरी आहे का? आपली कमेंट जरूर कळवा. नमस्कार, मी sharvari.